अहिल्यानगरमधील बोल्हेगाव येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रामा काते मित्र परिवाराच्या वतीनं अभूतपूर्व उत्साहात कार्यक्रम साजरा करण्यात आला. सुरुवातीला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर अखंड बोल्हेगाव या उपाधीला साजेशी जनतेच्या एकतेचं दर्शन घडवणारी भव्य मिरवणूक गावातील मुख्य रस्त्यांवरून काढण्यात आली. यात महिला, युवक, वयोवृद्ध आणि लहानग्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हातात फलक, बॅनर आणि घोषवाक्यांनी परिसर दुमदुमला होता. अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा प्रचार, प्रसार, समाज प्रबोधन आणि आत्मभानाचा जागर यातून ठळकपणे जाणवत होता. या कार्यक्रमाला आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक कुमारसिंह वाकळे, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती maharashtra राज्य चंदूभाऊ काळोखे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी बोलताना आपल्या भाषणात आमदार संग्राम जगताप यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या संघर्षमय जीवनाचा आढावा घेत दलित वंचित समाजासाठी त्यांच्या योगदानावर प्रकाश टाकला. अण्णाभाऊंच्या साहित्यातून प्रेरणा घेऊन आजच्या तरुण पिढीने सामाजिक परिवर्तनाची दिशा घ्यावी असं मत त्यांनी व्यक्त केलं. तर रामा काते मित्र परिवाराने समाजात एकतेचा, शिक्षणाचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देणाऱ्या या उपक्रमातून एक वेगळाच आदर्श उभा केला. अण्णाभाऊंच्या लोकवाङ्मयातून प्रेरणा घेत त्यांच्या विचारांना समर्पित राहण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. अखंड बोल्हेगाव ही केवळ गौरवाची संज्ञा नसून गावकऱ्यांच्या एकात्मतेचं आणि जिव्हाळ्याचं प्रतीक आहे. शिक्षण, जागरूकता, संघर्ष आणि समानतेच्या विचारांचा आदेश आणि समानतेच्या विचारांचा संदेश मिरवणुकीच्या माध्यमातून घराघरात पोहोचला. यावेळी राम काते, सुरेश बनसोडे, राम वडागळे, शाहूराजे वडागळे, पंडित वाघमारे सर, विजू वडागळे, अविनाश मानकर, जय भोसले, संजू साळवे, दत्तू गायकवाड, गौरव जोशी, प्रवीण साळवे, दीपक साळवे, आशिष गायकवाड, विनोद गायकवाड, ऋषी पाटोळे, किरण देवर, योगेश भोसले, उत्तम भिंगारदिवे, किशोर उमाप, भीमा साळवे, रघुनाथ साळवे, विजय कदम, नवनाथ भोर, कैलास जाधव, सतीश कांबळे, विकी देठे, जय पारधे, सनी कदम, बाळू दिवस, आकाश देशमुख, बबलू पाचरणे, सागर साठे, सुरेश वैरागर, गौरव घोरपडे, विनोद शिंदे, सुभाष वाघमारे, सुनील उमाप, युवा उद्योजक अविनाश बांदकर आणि असंख्य ग्रामस्थ मोठ्या मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.